महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी आणि राजकारणाच्या अपडेटसाठी सत्यकाम न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा चाळीसगाव तालुक्यात मागील वर्षी दुष्काळ पडल्यामुळे शासनाने चाळीसगाव तालुका दुष्काळ जाहीर केल्यानंतर भरपाई पीक विमा कंपनीने देण्याची जबाबदारी घेतलेली असताना देखील उर्वरित शेतकऱ्यांना पीक विमा पासून वंचित राहावे लागल्यामुळे लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना वाटप करण्याची मागणी रयत सेनेच्या वतीने तहसीलदारांना दिनांक दहा जून रोजी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे येत्या आठ दिवसात शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम न मिळाल्यास रयत सिन्हा शेतकऱ्यांना सोबत घेत चाळीसगाव तहसील कार्यालयासमोर उग्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे जय महाराज आपण फक्त जुमलेबाजी करता करताय शेतकऱ्यांच्या भावनेची आपण शेळी करताय शेतकऱ्यांना न्याय मिळायला पाहिजे माझा पोषिंद जीवंत राहिला पाहिजे म्हणून मी विनंती करतो हो। की माझ्या चाळीसगाव तालुक्यातील एकशे अठ्ठेचाळीस खेड्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळायला पाहिजे व त्यांना पीक विम्याचे पैसे अतिवृष्टीचे पैसे महापूरचे पैसे मिळाले पाहिजे मी असा रयत सेना त्रिदल सेना जय जवान ग्रुप अशी माझी सैनिक संघटना चाळीसगाव यांच्या वतीने त्रिवार वंदन करतो शासन प्रशासनाने थोडा टाईम काढून या शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे फक्त आपण सांगतात की आम्ही शेतकऱ्यांसाठी उभा आहोत शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवत आहोत पण निश्चितपणे कुठंतरी काहीतरी आम्हाला गालबोट लागण्यासारखं आहे का, का की शेतकऱ्यांचा जर विचार आपण केला असता आता पो त्यांच्या पैशाला ट्रान्झेक्शन होऊन त्यांच्या अकाउंटला तो पैसा मिळाला असता येणाऱ्या आगामी दिवसात जर लवकरात लवकर त्यांच्या अकाउंटला ट्रान्झेक्शन झालं तर ठीक नाहीतर रयत शेणा रस्त्यावर उतरेल त्रिवार आंदोलन करेल आणि या विषयाला शासन प्रशासन जुम्मेदार असेल जय हिंद जय महाराष्ट्र जय जवान जय किसान उपाध्यक्ष निर्भय महाराष्ट्र पार्टी आम्ही गेल्या शुक्रवारी चाळीसगाव तहसील कचेरीमध्ये येऊन जिथे शेतकऱ्यांच्या रांगा लागतात या सगळ्या प्रोसेससाठी तर या प्रोसेसमध्ये आम्ही लाईव्ह केलं शेतकऱ्यांचंही मनोगत ऐकून घेतलं आणि संबंधित कर्मचाऱ्याचंही मनोबत ऐकलं तर प्रॉब्लेम असा येतोय या आहेत त्यातही मिळाला तर पाहिजे पण मिळत का नाही याच्यात पण प्रॉब्लेम असा येतोय त्याला की आप्पा किंवा गावातले ज्या काही आहेत यंत्रणा यांच्याकडनं सर्व लोकांची नावं यादीत नाही आली आणि त्यांना असं वाटतं की मी जर कागदपत्र दिलंय मग माझं यादीत नाव का नाही मग ते इथून तपास करतं का इथून कळतं की यादीत नाव नाही परत पण चांगली आप्पाकडं मग परत त्याला की आप्पा काहीतरी प्रोसेस सांगतात नंतर नाव दाखवत नाव दाखल झाल्यानंतर पुन्हा इथून दुसरी यादी झाली दुसरी यादी गेल्यानंतर तिथे कोण येतो तो बिचारा आहे प्रायव्हेट पन्नास साठ रुपयात काम करून देणारा तो मग तिथे त्यांचं ते, ते केवाय सी करतो केवायसी केल्यानंतर परत इथे चक्र मारतात म्हणजे हा जो द्रविड प्राणायाम एक माणूस आणि मग हे सांगतात बँकेत पैसे आता हे बँकेत पैसे म्हटल्याबरोबर त्याचे ज्या दोन तीन अकाउंट दोन तीन बँकांमध्ये अकाउंट असतील त्या सगळ्या बँका झांबलून येतो जांभलून हा शब्द मुद्दाम म्हटला कारण तो थांबलूनच जातो आणि तिथं रांगे दुभा राहतो रांगे उभा राहून ते पासबुक देतो पासबुक दिल्यानंतर तो माणूस सांगतो पैसे काय आले नाही मग परत इथे येतो तर एक ये नंतर असा निघाला की तो पंधरा वर्षापूर्वी कुठे कल्याणला नोकरी करतो आणि तिथे त्याचा अकाऊंट होता तर त्या अकाउंटला पैसे गेले जिथं डे टू डे आपलं ट्रान्झॅक्शन आहे हे अकाउंट हे सांगता की तुमचं शंभर रुपयाच्या खाली आलं आणि मग तो तुमचं असं झालं इथे पैसे कट झाले आणि तुमचं वर्षात हे येणे पंधरा वर्षाचा अकाउंट आता त्याच्या जर पंधरा वर्षापूर्वी त्याच्या अकाउंटमध्ये जर पैसे गेले आणि त्याचं जर कमी बॅलन्सच्या याच्याने पैसे कट झाले तिथे आलेले सगळे पैसे त्याचे कटून जातील तो तिथं जाईल तेव्हा अखड त्याला किती पैसे येतात हा जो प्रकार चाललेला आहे शासनाची याच्या चूक आहे प्रशासनाची की शासनाची चूक आहे तुम्ही शेतकऱ्यांना जागेवर पैसा कसा मिळेल शेतकऱ्यांचं कल्याण कसं होईल कारण कोणतं ते अनुदान तुम्ही देताना सगळी दुनिया तुम्ही लाईगेजमध्ये भरून देऊ कशासाठी करता गाव गावी लोक त्या कम्प्युटरच्या रूमचं म्हणून अरे त्याचा अकाउंट दिलेलं आहे अकाउंट नंबर घ्या पाठवा ना त्याला धडा पैसे आणि जे अकाउंट दिले त्याच्यावर गेलं पाहिजे हे करा ते करा असं करा असं नाही झालं तसं करा पुरे लोक बंधनाट फिरायला लावून देतात हे सगळं बंद करा हे सुनियोजन करा आणि नियोजनाने लोकांपर्यंत पैसा कसा जाईल प्रॉपर पैसा कसा जाईल याच्यावर कटाक्ष करा कारण ही लोक आता पेरणीचे दिवस आहे पेरणीच्या दिवसात त्यांना बियाणाला पैसा लागणार आहे त्याचबरोबर शाळा उघडण्याचे दिवस आहे त्यांच्या मुलांचे दफ्तर वगैरे घेण्याचे दिवस आहे तर हे सगळ्याला शेतकऱ्याला पैसा लागणार आहे शेतकऱ्याकडे डोळे उघडून बघा जसं आमचे ठाकरे सर बोलले की तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जेव्हा याल त्यावेळेस तुम्ही सांगा की हा शेतकरी सुट्टी